आता जवळपास माझ्या सगळ्या पदयात्रा मी आज संपवलेल्या आहेत आणि वैयक्तिक गाठीभेटींचा आता हे चालू आहे. म्हणजे शेवटच्या अंतिम टप्प्यामध्ये माझा आता प्रचार चालू आहे.
अण्णा, प्रचाराला उद्याचा एक शेवटचा दिवसच राहिलेला आहे. एकंदरीत आता तुम्ही जसं म्हणलात गाठीभेटी वगैरे चालू आहे, तर लोकांकडून एक मतदार या मतदारसंघाचे विद्यमान आमदार आहात, या अनुषंगाने तुम्हाला लोकांचा प्रतिसाद कसा मिळतो?
आजपर्यंत मला प्रतिसाद तिथं एकदम भरघोस मिळाला. कुठेही मला या ठिकाणी पेड कार्यकर्ते आणावा लागले नाही. त्याच्यावर ओळखून घ्या, गर्दी तुम्ही पाहिलेली आहे, त्यामुळे काय सांगायची गरज मला नाही वाटत. काय
अण्णा, काल वडगाव शेरीमध्ये शिंदे गटाचे काही कार्यकर्ते बापूसाहेब पठारे यांना पाठिंबा दिला, त्याबद्दल तुमचं म्हणणं आहे?
अहो, ते दोन कार्यकर्ते होते, दोन कार्यकर्त्याच्या वरती एक कार्यकर्ता दाखवा.
काल परवा दिवशी चंद्रकांत टिंगरे हे स्वतः शरद पवार गटात गेले, तर आपल्याला काय त्याच्यात काय फरक वाटतोय? काय
तुम्ही जर तुम्ही जर ना अंदाज काढला असेल ना, ज्या ज्या वेळेस त्यांनी पक्ष बदलला ते काळ बघा, त्यांचा तो रोलच तो आहे. इलेक्शन असलं की पक्ष बदलायचा, आणि ज्या ज्या वेळेस त्यांनी पक्ष बदलला त्या त्यावेळेस त्या कार्यकर्ता तो जो ज्याच्याकडे गेला त्याचं वाटोळ झाले.
मध्यंतरी नोटीस हा प्रकरण झाला होता, त्याच्यावरून म्हणजे खूप वादविवाद पण झाले किंवा काही तुमच्यावर आलोचना पण करण्यात आल्या, काय बोलायचं?
तो मला एकंदरीत सांगतो, मी माझा अख्खा प्रचार विकासावरती केला. वैयक्तिक लेवलला मी कुठेही प्रचार केला नाही. तुम्ही जर त्यांच्या प्रचाराची पद्धत पाहिली, त्याच्यामध्ये कुठेही विकास नव्हता. त्यांचे फक्त टीका टिप्पणी, वैयक्तिक लेवलला येणं, त्याच्याशिवाय काय नव्हता. मी तुम्हाला जाहीरपणे सांगितलं होतं, मी पवार साहेबांच्यावर टीका किंवा पत्र नोटीस पाठवली नाही. ती नोटीस मला वाटतं आता सगळ्यांना पोहोचलेली आहे. ज्यांनी ज्यांनी वाचली त्यांना ती समजली असेल. मी तीन पक्षांना ती नोटीस पाठवली होती, परंतु कुठेतरी हे भांडवल करायचं, सहानुभूती मिळवायची असा माझ्या विरोधकांचा त्या ठिकाणी प्लॅन आहे, त्यामुळे ते बोलत असतील.
दादा बार बार ड्रिंक एंड हिट केस को ही ये मतलब बार बार हाईलाइट कर रहे हैं, तो इनके पास कोई मुद्दों की कमी है आपको ऐसा लगता है, या फिर आपको बस पर्सनली हिट करने की कोशिश कर रहे हैं?
देखो, मेरा पेरा पूरा टेन्योर देखा ना आपने, ना मैं कहीं भ्रष्टाचार में था, ना कभी मैं दो नंबर के धंधे में था, ना मैं गुंडागर्दी में था, ना ही मेरे चारित्र पे कोई आलोचना हुआ, और मेरे काम का मैंने लेखा जोखा आपको रखा. इनके पास कोई भी मुद्दा नहीं. जितने लीडर आए उन्होंने सिर्फ एक ही चीज पे बात की. अगर आपने देखा है, इसमें सब क्लियर हो गया. मैंने उसी चीज का नोटिस में से बताया कि आप लोग ने किसी की गलत मालूमात पे मुझ पे काफी टीका की, उसमें से मेरा नाम बदनाम हुआ, मेरे घर वालों को पश्चाताप हुआ, मुझे तकलीफ हुई, और उसके वजह से आगे जाके अभी इलेक्शन से तो आप पूरी जांच पड़ताल करके फिर उस पर वक्तव्य करना, ऐसी मैंने नोटिस भेजी थी. आज वही चीज पे वो लोग बात कर रहे हैं, तो उसमें मुझे लगता है उनके पास कोई मुद्दा नहीं और लोग बहुत होशियार है. यहाँ पर कानून व्यवस्था है, कानून व्यवस्था ने सब जांच पड़ताल की है. तो अभी मुझे लगता है उसमें क्लियरिटी देने की कोई जरूरत तो रही नहीं.
तर लोहगावमध्ये तुम्ही जे काम केलंय तिथं नगरसेवक नसताना तुम्ही नगरसेवकाची जी जबाबदारी आहे ती पूर्णपणे व्यवस्थित पार पडलेली आहे. तिथल्या बऱ्यापैकी समस्या तुम्ही सोडवलेल्या आहेत. पण असं ऐकीव होतं की आमदारांची कामं वेगळी असतात, त्यांना नगरसेवक पदाची कामं का करावी, असा एक कुठेतरी चर्चेचा विषय आहे.
हे बघा, मला एक तुम्हाला प्रश्न आहे. तुम्ही म्हणता आमदाराची कामं वेगळी असतात, नगरसेवकाची कामं का करायची? आम्हाला बॅरिकेड नाही येत. तुमचं वैयक्तिक घरातलं काम जरी असलं तरी आम्हाला करावं लागतं. एक लोकप्रतिनिधी असतं, त्याचं आउट ऑफ the reach त्याला काम करायला लागतं. मग जर माझ्या एखादा मतदार अडचणीत असेल, त्याच्या इथे जर कामं करायची असेल, जर माझ्या एखाद्या फोननी माझ्या फॉलोअपमध्ये त्याची काम होत असेल तर मी का नाही करावं? आज तिथं लोहगाव सारखं गाव आपल्या महानगरपालिकेमध्ये आलं, मोठी लोकसंख्या तिथं आहे आणि त्याच्या त्याच्यामुळं तिथले ज्या मूलभूत सुविधा आहेत त्या पुरवणं आमची जबाबदारी आहे. त्यामुळे तिथं मी वॉटर प्रोजेक्ट आणला, ड्रेनेज प्रोजेक्ट आणला, अनेक रस्ते केलेत, हॉस्पिटल केलंय. आज हे विरोधक ज्या पद्धतीने बोलतात ते हास्यास हास्यास्पद गोष्टी बोलतात, त्यांच्याकडे काहीच नाहीये. ते फक्त आता काय करतात तुम्ही जरा मतदारसंघात बघा, कार्यकर्त्यांना बिघडवणं, त्यांच्या कुटुंबाला अतिशय मनस्ताप होऊ लागलेला आहे.
त्यांना जे झालं ते झालं. अ, आता इथून पुढे आता मतदान आता मतदान होणार आहे, तुम्ही आमदार झालात, काय काय आव्हानं तुमच्या समोर आहेत आणि मतदाराला तुम्ही काय सांगू इच्छिता?
माझ्याकडे तर मी माझा विजन म्हणून पाठवलेला आहे. विजन मध्ये मी माझं सगळं क्लिअर दिले. त्यातल्या प्रमुख गोष्टी ज्या आहेत ना, ते माझा ट्रॅफिकचा विषय आहे, त्याच्यासाठी आपण काम करणार आहोत. जसं की माझ्या काळामध्ये रामवाडी ते शिरूर हा ब्रिज सँक्शन झालेला आहे, कॅबिनेटची मान्यता झालेली आहे, तो मला कंप्लीट करायचा आहे, जेणेकरून तिथं ट्रॅफिक जाम होणार नाही. बऱ्याच पुणे शहरातल्या माझ्या बऱ्या मिसिंग लिंक माझ्या मतदारसंघामध्ये आहेत रोडच्या, त्या त्या कंप्लीट करायच्या. गोरगरिबांच्या वस्त्या आहेत, त्यांना हक्काची घरं मिळवून द्यायची आहेत. आता एक नवीन समस्या समोर येते, ती म्हणजे लोकांची आता कार्यालय भेटत नाहीत. तर गरिबांना लग्न लावण्याला जी पुणे शहरातली कार्यालय आहेत ती कार्यालय मागे महागडी कार्यालय आहेत, तर त्यांना सर्व समाजाला मंगल कार्यालयासारखं एक कार्यालय मला बांधायचं आहे, जेणेकरून स्वस्त दरामध्ये त्या कुटुंबाला मदत होईल. तसंच मला म्हणजे मतदारसंघामधल्या आता बेसिक नीडमध्ये जर आपण बघितल्या की त्याच्यामध्ये पाण्याची व्यवस्था पण जशी लोहगावची कंप्लीट झाली पाहिजे, ते झालं पाहिजे, तिथला डीपी झाला पाहिजे, ती गोष्ट एक महत्वाची आहे. मी जवळपास लहान मुलांना एक स्टेडियम पाहिजे खेळायला, त्यासाठी आरक्षण केलंय. आता तुम्हाला माहिती आहे माझ्या विरोधकांना त्यांच्या घरामध्ये नगरसेवक झाले, सरपंच होते, नगरसेवक झाले, आमदार झाले, चेअरमॅन झाले, तरी सुद्धा आज त्या खर्डीमध्ये ना सोसायटीला टँकर लाखो रुपयाचे घ्यावं लागतात. हा, त्यांच्या इथं आजही व्यवस्थित सुव्यवस्था नाहीये. हा, त्यांच्या भागात जर तुम्ही पाहिलं असेल तर लोकांना दहशतीचं वातावरण आहे. तिथे एक एक कार्यकर्ता बाहेर फिरायला लागला लगेच फोन, त्याच्या वडिलांना फोन, अशा पद्धतीच्या वातावरणामध्ये तिथं काम चाललेलं आहे. त्यामुळं माझ्या इथं जे आज कार्यकर्ता आहे तो मनाने आहे, कुणालाही प्रेशराईज करून काम मी करून घेत नाही.
सगळ्यात जास्त निधी आपल्या vadgaonsheri मतदारसंघात आणला हे सर्वांना माहित आहे, पण याच पंधराशे कोटीचा अण्णा भांडवल करतात असा एक टॅग लावला जातो.
हे पहा, मी माझं अख्खं कामं दाखवलेली आहेत. जनता सुज्ञ, मी लेखी दिले, तोंडी नाही, लेखी कामं दिलेली आहेत, ती जागेवरती चेक करा. खोटा बोलणारा माणूस लेखी देत नसतो. मी लेखी अहवाल दिलेला आहे.
एक महत्वाचा प्रश्न आहे, बटेंगे तो कटेंगे, एक है तो सेफ है, हा भाजपाचा नारा आता चर्चेतच आहे, लहान मुलांच्या तोंडावर आलेला आहे. आणि याला कुठंतरी अजितदादा पवार असतील किंवा भाजप पक्षाच्याच पंकजा मुंडे असतील किंवा काही महायुतीतलेच लोक घरचा आहेर देतात, त्याबद्दल तुमचं म्हणणं काय, बटेंगे तो कटेंगे यावर?
मी एवढा मोठा नाही, मी सर्वसमावेशक कामं करतो. मला सर्व समाज माझ्या बरोबर आहे याची मला खात्री आहे. आज सुद्धा मी तुम्हाला सांगतो, मी येरवड्यात सुद्धा लीड घेणार हे पण तुम्हाला सांगतो.
ना काय vadgaonsheriमध्ये काय मुस्लिम समाज आहे, कोणी तिथे पोहोचले तर काहीतरी धमकी द्यायचा प्रयत्न चालला आहे मुस्लिम समाजाची, बाहेर येऊ नका कारण आपल्यासोबत मुस्लिम समाज भरपूर पाठीशी आहे. तर काही त्यांना हे करतात ते आव्हान काय करणार आहात?
मी आताच येरवड्यात त्यासाठी गेलो होतो. काही नेरेटिव्ह सेट करण्याची यांची कामं चालू आहेत. त्यांचा एकही नेरेटिव्ह सेट नाही आला. त्यांनी इलेक्शन आहे ना, मी इलेक्शन माझा प्रतिस्पर्धी आणि माझ्याबरोबरच आहे. मी साहेब आणि दादा नाही केली, मी जातीवाद इलेक्शन पण नाही नेली. माझं काय म्हणणं आहे, जनता सुज्ञ आहे, त्यांना कळतं मतदान कशाला करायचं, चर्चेच्या विषयाला करायचं का विकासाला करायचं, ह्या गोष्टी जनता बरोबर ठरवण. तेव्हा त्याची काळजी करणार का नाही. लोक धमकी देऊन ऐकणार नाहीत. लोकांना दहशतीचं वातावरण माझ्या मतदारसंघात अजिबात खपलं जाणार नाही.